का शुक्राचार्याच्या ठेवायचे, प्रत्येकाने ठरवायचं. इतिहास विसरत नसतो समाज, इतिहास कायम डोळ्यापुढं ठेवतात महाराज, कायम ध्यानात धरतात. समाज आहे महाराज हा, हे समाज कोणाच्या दावणीचा बैल नाही, समाज कायम ध्यानात ठेवतो. आणि म्हणून माऊली आणि या उत्सवातून आपल्या माऊलींचं नाव या सगळ्या संस्थांना जोडलं जाईल. गुरुजी, हे ध्यानात धरा तुम्ही. हे आमचं खूप हेतू चांगला आहे, कारण आम्ही फिरतो पाहतो तरी ज्या गाव आम्ही त्या एका गावाला गेलो होतो कीर्तनाला, काय होते गाव? नाही नाही, तिकडं लांब गेलो होतो कीर्तनाला बघा, आदिवासी गाव होतं बघा. नाही हो, दामद नाही हो, शेवडीपाडा. अहो त्या गावाला जायला रस्ताच नाही महाराज, रस्ताच नाही. आम्हाला तर दोनदा तीनदा चुकलो. मग तिथं गेलो, मी म्हणलं आता एक तारीख दिली बा मला अण्णांनी गुरुजींनी तारीख दिली होती. म्हणलं इथं कोण कीर्तनाला यायचं? अहो कीर्तनाला 1000 माणूस बसलेले येऊन. मी तर चाट चालून माणसाशी नुसते टट लावून ऐकत होती महाराज. आणि मी म्हणलं बा, मला वाटलं मी पहिल्यांदा इथं आलोय, तर ते म्हणले महाराज 45 वर्ष झाले माऊलीने हा सप्ताह उभा केला ना, म्हणजे मानलं पाहिजे. म्हणजे मला खूप कौतुक वाटतं की किती समाजाला वेळ दिला, प्रत्येकाच्या मनात स्थान मिळवलं. बरोबर, समाजाला शिकवणं सोपं नाही. चिखलातला माणूस काढायचा म्हणजे कुठं जावं लागतं? अरे चिखलात जावं लागतं. काय माऊलीने भोगलं असेल, पण माऊलीचं सदैव हात जोडल्याला पाहिलं ना तुम्ही? ते बघा, तुम्ही एवढंच शिका माऊलीकडून. कोणी काही म्हणू बोलायचं नाही, एक शब्दाने प्रतिक्रिया द्यायची नाही, एवढंच जोडा. तुम्ही हात उगारून जेवढी शिस्त लावू शकत नाही तेवढी तुम्ही हात जोडून लावू शकता. मला एवढंच, यांचा फोटोकडून एवढंच शिकायचं. कोणी दिसलं का कोणाला हात जोडायचे महाराज, कोणाच्या गळ्यात हात घालायचा, कोणाच्या म्हणजे कोणाच्या बी नाही, रटे खातात हा गड्याच्याच असं, हा कोणाच्या गळ्यात हात घाला, कोणासंग फोटो काढा, कोणाच्या घरी जेवायला बोललं का जायचं महाराज. सगळ्याचं पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाय वैसा, हे माऊलीने केलं. प्रत्येकाला वेळ दिला. म्हणून आज या महाराष्ट्रात ज्ञानोबराय तुकोबरायच्या नंतर, जोग महाराजाच्या नंतर, बंकट स्वामीच्या नंतर, मोठे बुवांच्या नंतर, नथुसिंग बुवांच्या नंतर नाव कोणाचं निघतं? माऊलीचं नाव निघत. हे ध्यानात धरा.